मुंबईचे मूळ भूमिपुत्र म्हणून कोळी समाजाची ओळख. त्यात कोळीवाड्यांमध्ये पूर्वापार असलेली देवीची मंदिरं देखील इथल्या कोळीवाड्यांची ओळख आहेत. दाट लोकवस्तीसाठी ओळखल्या जाणाऱ्या धारावीतही कोळीवाडा आहे आणि तिथल्या कोळीवाड्याची आई माऊली कोळ्यांचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षी इथं शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. यावेळी संपूर्ण कोळीवाड्यातील कोळी बांधव एकत्र येत एक गाव एक देवी या संकल्पनेनं उत्सव साजरा करतात. या मंदिराची स्थापना 1961 साली करण्यात आली. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ हनुमानाची आणि गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. नवसाला पावणारी आई माऊली असा महिमा या मंदिरातील देवीचा असल्याचं कोळी बांधव सांगतात.
धारावी हे मुंबईतील जे 7 बेटं आहेत, या 7 बेटांमध्ये वसलेला हा धारावी कोळीवाडा आहे. तसं पाहिलं तर धारावी कोळीवाड्याचे जे ग्रामदैवत आहेत ते पुरुष देवता आहेत, खंबादेव बाबा. खंबादेव बाबांचं जे मंदिर आहे ते 1627चं स्ट्रक्चर आहे. त्याच्या आधीपासून ती जी वास्तू आहे, मूर्ती, ती त्याच्या पूर्वीपासूनच आहे. म्हणजे 12व्या शतकाच्या आधीपासून वसलेला हा कोळीवाडा आहे. महिला म्हटलं तर कोळी समाजामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरी करणे याची जी सुरुवात आपल्या मुंबई प्रदेशात जेव्हा झाली तेव्हा आमच्या कोळीवाड्यातील महिला भगिनी, कारण की आईचं प्रेम <laughs> सर्वांचंच असतं आणि म्हणून सायन जे कोळीवाडा आहे, ज्याला आपण शिव कोळीवाडा म्हणून ओळखतो, तिथे सर्व महिला जायच्या. मग आपल्या माता भगिनी लांब जात आहेत, मग आपण आपल्या इथे का त्याची सुरुवात करू नये? कारण की आमच्या गावामध्ये स्त्री देवतासाठी तिथे एक जरीमरीचं मंदिर आहे, तेही दुसऱ्या टोकाच्या वेशीवर आहे. मग आपण आपल्याच गावामध्ये एक मातेची मूर्ती, एकविरा मातेचं प्रतिरूप आपण इथे करूया, अशी धारणा इथल्या तरुणांमध्ये त्यावेळेस झाली. आणि मग 65 वर्षापूर्वी मग या मंदिराची सुरुवात आपण इथे करूया आणि सार्वजनिक उत्सवाला पण आपण सुरू करूया अशी भावना इथल्या लोकांमध्ये झाली. आणि मग त्यानुसार हा सार्वजनिक उत्सव जो आहे तो सुरू झालेला आहे. त्याचं जो जीर्णोद्धाराचं काम आहे, कारण की मंदिर फार जुनं असल्यामुळे आजूबाजूने भरणी टाकत ते मंदिराचा जो गाभारा जो होता तो फार खाली गेलेला. मग आम्ही जीर्णोद्धाराचं काम 2017मध्ये ते पूर्ण केलं आणि आज हे भव्य दिव्य प्रशस्त असं मंदिर आपल्यासमोर आहे. सर्व स्थानिक लोकांनी एकत्र येऊन स्वखर्चाने म्हणा, नेत्यांनी पण दिलं, पण लोकांचा सहभाग यामध्ये फार महत्त्वाचा आहे. संपूर्ण गाव मिळून हा उत्सव साजरी करतो, हे त्याचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये जो कुलदैवताचा जो मान आहे, म्हणजे घट बसविले जातात. घरातल्या पूजा पूर्ण झाल्यानंतर, संपन्न ती पूजा झाल्यानंतर मग होळी मैदानामध्ये म्हणजे मंडपात येऊन या सार्वजनिक उत्सवाच्या पूजाविधीला सुरुवात होते.
या 9 दिवसात आणखीन दुसरं वैशिष्ट्य म्हटलं तर हा उत्सव फक्त हिंदू म्हणून आम्ही साजरी करत नाही, आम्ही कोळी बांधव म्हणून साजरी करतोय. कोळी बांधव आमच्याकडे ख्रिश्चन आणि हिंदू दोघेजण आहे आणि हे दोघंजण ते साजरी करतात. ख्रिस्ती बांधव माझा जरी असला तरी त्याच्याकडेही कुलदैवत आहे आणि तोही त्याच पद्धतीने त्यात मोठ्या उत्साहाने सहभाग घेत असतो. हे खरं वैशिष्ट्य आहे. जेव्हापासून ही नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली तेव्हापासून अनेकांनी आपले ज्या मागण्या आहेत, इच्छा आहेत, त्या देवीकडे मांडल्या होत्या, त्या अनेकांच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि मग त्या भक्तीपोटी, त्या श्रद्धेपोटी न चुकता जो इथून स्थलांतरित झालेला माझा बांधव आहे, फक्त माझाच बांधव नाही तर इथे जो राहिलेला आहे धारावीला सुरुवातीचा जो 40 वर्षापूर्वीचा जो इथे राहिलेला जो आहे, जो तोही आता स्थलांतरित झालेला आहे, तोही इथे श्रद्धेने भक्तिभावाने या आपल्या आईच्या दर्शनासाठी येत असतो. त्याचाही नवस पूर्ण झालेला आहे म्हणून तो त्याच्या पद्धतीने तो ती भेटवस्तू देवीकडे पूजा अर्चा मागणं तो करत असतो. इतकंच नाही आहे, म्हणजे मी लहान होतो तेव्हा मी पाहिलेलं आहे की आपले नवस पूर्ण झाले, आपल्या मागण्या पूर्ण झाल्या म्हणून त्यांनी तुला देऊन म्हणजे जी मागणी होती ती मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. घरातील सर्वांच्या ज्या पूजा आहेत देवीच्या, म्हणजे कुलदैवताकडे, त्या झाल्यानंतर देवीची जेव्हा पूजा होते तेव्हा मोठ्या संख्येने प्रत्येक कुटुंबातील इथे जे व्यक्ती आहे, बांधव जो आहे तो इथे पूजेसाठी अटेंड करत असतो. नवरात्र उत्सवातलं आणखीन वैशिष्ट्य काय, तर हळदी कुंकूचा जो समारंभ होतो त्या समारंभात फक्त काय कोळी बांधवच नाही, गावातलीच लोकं नसतात, तर आसपासच्या परिसरातील जे सर्वजण म्हणजे तेही मोठ्या उत्साहात या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. आणि हळदी कुंकूचा समारंभ म्हटला तर तो महिलांचा आवडता विषय. इतकंच नाही तर मी असं म्हणेन की जेव्हा याची सुरुवात झाली तेव्हा चित्रपटाचं एक वेड होतं, पडद्यावर चित्रपट लावण्याची प्रथा परंपरा सुरुवातीला होती, म्हणजे मनोरंजनाचा भाग असला पाहिजे, लोकं एकत्र येतात आणि अशाच उत्सवानिमित्तच तर एकत्र येतात, म्हणूनच तर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला होता. मग त्या माध्यमातूनच सांस्कृतिक सामाजिक घडण आपण कशी करू शकतो, लोकांना एकत्र कसं आणू शकतो, हा एक त्यामागचा विचार इथे आहे. मग आज दांडिया गेली 20-25 वर्ष झालं, दांडियाचं महत्त्व वाढलेलं आहे. मग आपण पण दांडिया इथे सुरू करूया. मग त्यानिमित्ताने मग आम्ही तो दांडिया संध्याकाळच्या वेळी जेव्हा पूजा सुरू होण्याच्या आधीच दांडियाला सुरुवात होते आणि दांडियाबरोबरच आम्ही म्हटलं की आता आपण एक छोटासा आनंद मेळा पण भरूया, जेणेकरून आता नवीन सगळ्यांना हवं असतं तरुणाईला, मग आपण त्या पद्धतीने हा उत्सव साजरी करत असतो.
धारावी जशी इथल्या कारखान्यांमुळे आणि कामामुळे ओळखली जाते, तसा इथल्या कोळीवाड्याचाही समावेश धारावीची ओळख ठरणाऱ्या गोष्टींमध्ये होतो. फक्त कोळी बांधवच नव्हे तर सर्वधर्मीय मुंबईकर इथं श्रद्धेनं दर्शनासाठी येत असतात. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.